नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशामध्ये, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये आणि इस्लापूर येथे एका किन्नरची व्यथा जे की त्यांनी सांगितली, खरोखरच इस्लापूरमधील जनतेचं हृदय हे भरूनच आलं. आणि या हृदयामध्ये जे की त्यांच्याबद्दल जी भावना होती, जी मायाळूपणा, जी समजदारी, जी सचोटी, जी आपुलकी या जनतेमधून या किन्नराविषयी, या तृतीय पुरुषाविषयी, या नपुसक व्यक्तीविषयी आपली भावना मांडता वेळेस समाजातील सर्व सामान्य जनता, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, मजदूर वर्ग, त्यामधील सुशिक्षित एका नवतरुण व मुलानं जे की त्यांच्या विचाराबद्दल जी भावना ठेवली, जी विचार ठेवले, खरोखरच असे नवतरुण मुलं हे समाजाचं हित करण्यासाठी, या देशासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी हितकारकच आहे. त्यामध्ये जो की रोडा नाईक तांडा येथील शिंगाजी यांनी आपले विचार जेव्हा मांडले त्या किन्नरविषयी, खरोखरच माणसाला माणूस बनवण्याचं कार्य हे त्यांच्या विचारामधून सादगी, एक दर्दभावना ही दिसून आली. आणि जेव्हा आम्ही दुसऱ्या वेळेस इथं असलेले वयस्कर, कामगार किंवा इतर लोकांना आम्ही प्रतिक्रिया घेण्यासाठी त्यांना विचारपूस करू लागलो, तेव्हा केवळ पाहण्याचंच काम करणारी ही जनता रस्त्यावरची तितकंच करू लागली, परंतु काही या किन्नरविषयी बोलण्याला सकसता किंवा तयारी दर्शवली नाही. खरोखरच जेव्हा विकासाचं काम असते, जेव्हा कॉम्रेडसारखा पक्ष हे रस्त्यावर जेव्हा उतर उतरतो तेव्हा हीच जनता त्यांना सहकार्याची भावना दाखवत नाही, असंही आम्हाला दिसून आलेले आहे प्रत्येक वेळेस. कारण ही जनता, या जनतेला खरा विचार कुठं आहे आणि खरे भाव कुठं आहेत, खरं सत्य काय आहे हे या सत्यापासून कोसो दूर आहेत. आणि जेव्हा ही जनता हे सत्य सांगण्यापासून जेव्हा नाकारते, खरोखरच त्याच्यामुळंच ही जनता जे आहेत ते आपल्या दुर्मिळतेमध्ये किंवा गरीब विचारामध्ये दबण्याचं कारण हेच असते. कारण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगलं की ज्ञान घेतलेलाच माणूस हा गुरगुरतो, ही सत्य आहे, अभिवचन.
तृतीयपंथी इस्लामपूरमध्ये जेव्हा पैसे मागण्यासाठी जो की त्यांचा व्यवसाय आहे, तर या लोकांना जे त्रास होत आहे, जे का मानसिक त्रास म्हणा, कोणी आर्थिक त्रास म्हणा, तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे शिंगाजीराव?
निसर्गतः देवाने त्यांना तसं घडवलेले आहे, त्याच्यामुळे अशा व्यक्तींना कोणी त्रास देऊ नये, पैशासाठी म्हणा कोणी छेडछाड करू नये. त्यांनी त्यांचा धर्म त्यांनी पाळायला, आपला धर्म आपण पाळावा असं मी यांच्याबद्दल विशेष करून माहिती सांगतो. कारण त्यांना त्यांचा धर्म आहे मागण्याचा, तर त्यांना मा जे घडल ते द्यावं, जे घडल ते द्यावं, नाही म्हण जर नसेल तर नाही म्हणून सांगा, पण इतर छेडछाड खाणी मार मारहाणी असं काही करू नये, अशी मी यांच्याबद्दल दोन शब्द सांगतो.
तुमचं म्हणणं काय आहे, जरा काय अडचण?
नमस्ते सर, जय हिंद जय महाराष्ट्र. मी जयश्री किन्नर नांदेड. मी किनवटला प्रॉपर राहते. आठ वर्षापासून मी किनवटचा ब- किनवटपासून सगळे इलाक्यामधले एवढे बाजार मागते. परंतु काही लोक असे आहेत घाणेरडे जे आम्हाला दारू पिऊन उगाच छेडछाड करतात, काही गोष्टी अंगावर रेडल्यासारख्या ब- आम्हाला उरबळून बोलतात, शिवीगाळ करतात किंवा आम्हाला त्रास देतात. हे त्रास आमच्यावर अन्याय व्हायला लागला, याला तरी सरकारनं काहीतरी आमच्या विरुद्ध काहीतरी गुन्हेगार असन कोणी. आम्ही तर ट्रान्सजेंडर आहे, आम्ही तर एक स्त्री बी नाही पुरुष बी नाही आहे, परंतु आमच्यावर ज्या अन्याय होऊ राहिला हे सरकारला आमची विनंती आहे की याच्यावर काहीतरी गुन्हा दाखल व्हावा अशा लोकांवर, किंवा आम्हाला तरी कुठेतरी न्याय भेटावा. आम्ही तर बगर माय बाप सोडून बगर बा मायबापाचे लेकरं आहोत. आम्ही तर भिक्षा मागून खातो, आमची जिंदगी चालली, परंपरा चालली, आमचे गुरु नानगुरु पंजगुरु यांच्यापासून परंपरा चालली, परंतु आतापर्यंत आम्हाला कोणी तकलीफ दिली नाही. पण या कलियुगामध्ये अशा घटना घडून राहिल्यात की आमच्या लोकांवर खूप अत्याचार होऊ राहिला. तर सरकारला मायबापाला माझी हीच विनंती आहे की आमच्या लोकांवर कोणाही कोण्याही जबरदस्तीनं किंवा शिवीगाळ करू नये, कोणचं मारहाण करू नये आणि आम्हाला जो हक्काचा न्याय आहे ते न्याय भेटावा, हेच मी सरकारला विनंती मागते. जय हिंद जय महाराष्ट्र.
हा तो हा काय म्हणणं आहे जरा या जे तृतीय पुरुष जे आहे समजा सरकारने याकडे लक्ष द्यावं की नाही? तुमचं काय बोला येते का कोणाला? बोला, कोणाला येते का इथं? कोणी बोलते का? ए बापू इकडे या. ये काका, काय वाटते इकडे या. काका इकडे या. हे बोलणारा कोणी नाही, ते फक्त पाहणारे लोक. आता तुम्हाला काय वाटते, जे याच्यावर जे अन्याय अत्याचार होतात असतेच समजा सरासरी, तर सरकारने याची दखल घ्यावं असं काही वाटते की नाही तुम्हाला? आहे की नाही? सरकारने याला काही फंड द्यावं, काही योजना द्यावं, घर द्या, निवासस्थान द्यावं, काय असं वाटते की वाटणार?
वाटते वाटते. सगळ्या सगळ्याला जीव आहे, सगळ्याला सगळ्यालाच सारखं राहावं वाटते चांगलं राहावं.
बरोबर आहे की नाही? हा हा सरळ जीव आहे की नाही? बरोबर. तुम्हाला सरकारकडून कोणती काय अशी नवीन योजना आहे का?
कोणचीही सरकारकडून आम्हाला योजना नाहीये.
हा
आम्ही आमचा हक्काचा दोन रुपये मागता आणि परंपरा चालू आहे आमची, त्याच्यामध्ये आम्ही पोटाचा निवारा करतात.
बरोबर. हा
आम्हाला फक्त एवढंच आहे, आमच्या हक्काचे ज्ञान जे न्याय सगळे समान आहे ते आम्हाला हक्कानं मिळावा, ही माझी अपेक्षा आहे सरकारकडून, दुसरं काही नाही.
आ, बापू, सरकारनं काही योजना वगैरे यायला द्यावं की नाही असं वाटते की नाही?
देवा सगळ्याला देवा,
सर्वाला योजना द्यावं की नाही? घर वगैरे काही द्यावं की नाही?
काही पण देवा.
द्यावं आहे की नाही?
खरोखरच या किन्नरनं ज्या की सरकारी योजनेमध्ये कशा प्रकारे सरकार यांना नवीन नवीन योजना देणार आणि जे की त्यांनाही उपजीविका भागवण्यासाठी त्यांचा सर्वात पहिले विचार करावा असंही जनतेनं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आ, त्यानंतर जे समाजातील जे घटक आहेत, नवतरुण मुलं असेल म्हणा किंवा इतर वर्ग जो असेल, खरोखरच जो पैसा असेल त्यांच्या मनामध्ये जर भावना निर्माण झाली तर त्यांनी जेवढे दिले तेवढे घेण्याचं कार्य हे किन्नर करत असतात. परंतु किन्नरनंही कोणाला जबरदस्तीने पैसे मागू नये आणि जो देईल तेवढं आपण घेण्यामध्ये तोच आपला आशीर्वाद आहे असं समजून समोरील कार्य करत जावं. परंतु खरोखरच नवतरुण मुलं जर कोणी असेल किंवा इतर लोक असेल यांना अडचणी व समस्या अशा प्रकारे न देता आपापल्या विचाराशी समतोल राहावे, जेणेकरून आपल्यामुळं कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आपण जर स्वतः जर घेतली तर खरोखरच कल्याणाचा मार्ग आहे. त्यामुळे सरकारने जसं माझी लाडकी बहीण ही योजना ज्याप्रमाणे स्त्रीसाठी काढलेली आहे, शेतकऱ्यासाठी योजना काढलेली आहे किंवा बेटी पढाओ अशा योजना वेगवेगळ्या आहेत, परंतु किन्नरसाठी वेगवेगळ्या योजनेचा उल्लेख कुठंच केलेला आम्हाला दिसून नाही आलेला आहे. त्याच्यामुळं या किन्नर लोकांना घरकुल भेटावं, पेन्शन मिळावं, त्यांना शिक्षणासाठी जर कोणी शिकत असेल त्यांना प्रोत्साहन काहीतरी उपाययोजना करावं, राहण्यासाठी जसे होईल ज्याच्या जशा जशा समस्या आहेत तशा तशा समाजामध्ये त्यांना स्थान मिळावं आणि त्यांच्या समस्या जे असेल ते त्यांच्या समस्या शासनाने ऐकून घ्यावं आणि त्याप्रमाणे त्यांना योजनेचा फायदा जरूर द्यावा. खरोखरच प्रौढ रस्त्यावर असलेले प्रौढ नागरिक म्हणून एका आज्यानं त्यांनी सांगले की या लोकांनाही सरकारने काहीतरी द्यावं, जेणेकरून त्या योजनेचा फायदा या किन्नर लोकांना घेता येईल. जेणेकरून जर एखाद्या मार्केटमध्ये किन्नर हा पैसे मागण्यासाठी जातो तेव्हा पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये अशाप्रमाणे घेत असतो. खरोखरच कितीतरी सहन करून त्यांना ते मागणी करावी लागते आणि खरोखरच तेवढ्या प तेवढ्यापुरतंच त्याची उपजीविका भागत नाही असंही लक्षात येते. त्याच्यामुळं शासनाने कसं तरी मानधन मोठ्या प्रमाणात द्यावं, सर्वे करावं आणि सर्वे केल्याच्यानंतर किती किन्नर आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये आणि त्यांना वेगळ्याप्रमाणे उपाययोजना करावं व सरकारी आरक्षणामध्ये म्हणा काहीतरी उपलब्ध करून द्या. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा.